अमरावती शहरातील लालखडी परिसरातून नागपूर गेट पोलिसांनी नशेच्या गोळ्या विक्री करताना एका आरोपीला अटक करण्यात आली आहे आरोपी हा मूळचा अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील आहे तो अमरावतीत पाटीपुरा येथे भाड्याच्या खोलीमध्ये राहत होता अन्न व औषध प्रशासना विभागात आणि खोलापूर गेट पोलिसांनी या आरोपीला रंगेहात अटक केली आहे आरोपीकडून एकशे त्र्याण्णव नायट्रावेट दहा नावाच्या गोळ्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत आरोपीचे मूर्तिजापूर येथे मेडिकल आहे तिथे त्यांचा मुलगा मेडिकल शॉप चालवितो अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे औषधी व सौंदर्य कायदा एकोणीसशे चाळीस व त्या अंतर्गत नियम एकोणीसशे पंचेचाळीस सह हो कलम एकशे अठ्ठ्याऐंशी तीनशे अठ्ठावीस भानवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत उर्ला गोंडावार यांनी दिली आहे गोपनीय माहितीद्वारे डी बी पथकास आणि आमच्या अधिकाऱ्यांना माहिती मिळाली की एक लालकडी परिसरात मोकळ्या जागेवर एक किसाम जुनेद खान महबूब खान रानार मुर्तिजापूर अकोला या जिल्ह्याचा व्यक्ती एक, एक नशक गोळ्या विक्रीसाठी त्याला बटन हा हा सुद्धा नावाने ओळखले जाते तो विक्री करण्यासाठी त्या ठिकाणी थांबलेला आहे त्यावरून डी डीबी पथक व अधिकारी यांना अन्न व सौंदर्य प्रसादने यांचे अधिकारी यांना पोलीस स्टेशनला बोलावून त्यांच्यासह आमची टीम आणि अन्न व प्रशासन अधिकारी व दोन पंचासह त्या ठिकाणी दिलेल्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी नमूद इसम हा मिळून आल्याने त्या ताब्यात घेण्यात आलेला आहे ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे एका फुट्याच्या डब्यामध्ये जवळपास एकशे त्र्याण्णव नेट्रो नेट्रावेट गोळ्या ह्या मिळून आलेल्या आहेत त्यामुळे त्याच्याकडे त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन आणल्यानंतर त्याच्याकडे त्याच्याकडे सखोल विचारपूस करण्यात आलेली आहे त्याने सध्या पाटीपुरा या ठिकाणी पाटी रूम घर भाड्याने घेऊन राहत आहे अशी माहिती दिलेली आहे मूळ हा राहणार मूर्तिजापूर अकोला या जिल्ह्यातील असून त्या सुद्धा त्याची एक मेडिकल शॉप असल्याबाबत त्याने कळविलेले आहे त्या ठिकाणी त्याचा मुलगा तो मेडिकल शॉप चालवतो आहे अशी माहिती दिलेली आहे आणि फिर्यादी अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी यांच्या फिर्यादीवरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अन्न व औषध सौंदर्य प्रसाधन या कायद्याअंतर्गत तसेच भादवी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी आणि तीनशे अठ्ठावीस बाजवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आरोपीस अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात पी सी आरसाठी हजर करणार आहोत पी सी आर मिळताच आरोपीकडे पुन्हा अजून कोणाकडून तो माल कुठून आलेला आहे कोणाकोणाला विक्री केलेला आहे त्याबाबत सखोल विचारपूस करून त्याच्याकडे अजून जास्तीचे असे जे नशे ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्या आम्ही जप्त करण्याची तजवीज ठेवलेली आहे यामुळे लहान मुले किंवा शाळेत जाणारी मुले, मुले। याच्यापासून नशेपासून मुक्त व्हावं हा आमचा हेतू आहे त्या पद्धतीने आम्ही कारवाई सुरू करू सुरू ठेवलेली आहे वर और... सर शहरामध्ये याच्याबाबत काही निश्चित सांगता येत नाही याची कल्पना नाही आमच्याकडे तसा काही पबचा विषय किंवा बार याचा काही विषय आमच्याकडे नाही किंमत एकशे त्र्याण्णवची ची सोळाशे रुपये किंमत आहे परंतु लोकांना तो सगळ्या भावाने विकत होता एस न्यूज महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह सह अनिल साखरकर